पडू दे ठिणगी, लागू दे वनवा, आईचं ऋण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू. लढा तू.
माझे नाव देवराव सखाराम ठावरी, राहणार केगाव, तालुका मारेगाव, जिल्हा यवतमाळ. मी इथले शेतकरी रहिवासी असून माझ्याकडे त्र्याहत्तर एकावन्नची व्हेरायटी मी यावर्षी लागवड केली. तेरा जूनला लागवड केली. त्यानंतर त्या व्हेरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे बोंडाची संख्या आणि त्या वाणामध्ये रोगप्रतिकारशक्ती खूप आहे, कारण रोगाचं प्रमाण कमी आहे. आणि त्याची जी बोंड साईज आहे, तर बोंड साईज पाच पाखऱ्याचं बोंड आहे आणि बोंड साईजही मोठं मोठा आहे आणि त्याचा कापूसही वजनदार आहे. त्याच्यामुळे ह्या वाणाची मी निवड केली. तर निवड केल्यानंतर यावर्षी मी दोन पॉकेटची लागवड केली, तर पुढच्या वर्षाला मी सहा पॉकेटची लागवड करेल अशी माझी मनापासून इच्छा आहे. नमस्कार, मी देवराव सखाराम ठावरी, राहणार केगाव, तालुका मारेगाव, जिल्हा यवतमाळ. मी एक एकरमध्ये मैको कंपनीची त्र्याहत्तर एकावन्न गोल्ड दोन पाकिटची लागवड केली. त्यामध्ये मला उत्पन्न <clears throat> दो सतरा क्विंटल एकरी आला. झाडावर मध्ये रोगाचं प्रमाण फार कमी आहे आणि बोंडाची साईज आहे हे जवळपास खालपासून वरपर्यंत बोंडाची साईज आठ ग्रॅमचं बोंड आहे आणि वेचणीसाठी सोपं आहे. येणाऱ्या हंगामामध्ये शेतकऱ्यांनी त्र्याहत्तर एकावन्न गोल्डची लागवड करावी आणि मीही सुद्धा यावर्षी आठ पाकीची लागवड करणार आहे. तुम्ही सुद्धा यावर्षी ते बियाणं घेण्यास काही हरकत.